पहा विजयराज शिंदेंबाबत काय म्हणाल्यात आमदार श्वेताताई महाले. बैठकीत झालेली चर्चा आम्ही सकारात्मक घेतली, उद्या निर्णय घेऊ, आमदार श्वेता महाले. भाजपाचे लोकसभा प्रमुख विजयराज शिंदे यांचा उमेदवारी अर्ज मागे घेण्यासंदर्भात आज सात एप्रिलला नागपूर येथे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. या बैठकीत मोदीजींचा संकल्प पूर्ण करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने महायुतीचे काम केले पाहिजे अशा त्यांच्या सूचना असून बैठकीत झालेली चर्चा आम्ही सकारात्मकरित्या स्वीकारली असून उद्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचे चिखलीच्या आमदार श्वेताताई महाले यांनी बैठकीनंतर बीसीसीएनशी बोलताना स्पष्ट केले. नागपूर येथील झालेल्या बैठकीला उमेदवार विजयराज शिंदे, आमदार श्वेताताई महाले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष गणेश मांटे यांच्यासह इतर उपस्थित होते.
नागपूरची बैठक संपली, काय काही निर्णय विजयराज शिंदेच्या बाबतीत काही?
हो, नागपूरची बैठक आज बावनकुळे साहेबांच्या निवासस्थानी त्या ठिकाणी झाली आणि त्यांच्या माध्यमातूनच आपले भाजपचे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली,
हां. ओके.
मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत चर्चा केली आणि विकसित भारत त्याचा संकल्प मोदीजींनी घेतलेला आहे, तो संकल्प पूर्ण करण्यासाठी भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी महायुतीचं काम केलं पाहिजे अशा त्यांच्या सूचना आहेत.
ओके. ओके.
आणि त्यांनी जी चर्चा केली ती सकारात्मक पद्धतीने आम्ही घेतली. आता बुलढाण्यात गेल्यानंतर आमचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी चर्चा करून उद्याला अंतिम निर्णय सांगू.
ओके.